अशाच ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या नाशिक प्लस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला.
पवारवाडी पोलिसांची मोठी कारवाई. गावठी कट्ट्या, जिवंत काडतूस व अकरा चोरीच्या मोटरसायकली जप्त. मालेगाव मालेगाव तालुक्यातील पवारवाडी पोलिसांनी मोठी कारवाई करत गावठी कट्टा, एक जिवंत काडतूस व तब्बल अकरा मोटरसायकली जप्त केल्या आहेत. या कारवाईत एका सराईत गुन्हेगाराला अटक करण्यात आली आहे. पवारवाडी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राहुल वळते यांना गुप्त माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी सापळा रचून शेख अज अमजद शेख शहाबुद्दीन उर्फ अमजद बाळ्या याला ताब्यात घेतले. त्याच्याकडे तपास केला असता गावठी कट्टा व एक जिवंत काडतूस आढळून आले. चौकशी दरम्यान त्याने मोटरसायकल चोरीचे गुन्हे केल्याची कबुली दिली. पोलिसांनी त्याच्या सांगण्यावरून विविध ठिकाणाहून एकूण अकरा चोरीच्या मोटरसायकली जप्त केल्या आहेत. या कारवाईत अंदाजे साडेतीन लाख रुपयांचा मुद्देमाल हस्तगत झाला आहे. या प्रकरणी पवारवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्री बाळासाहेब पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली अप्पर पोलीस अधीक्षक श्री गोविंद पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री प्रकाश सपकाळ, पोलीस निरीक्षक श्री राहुल वळते तसेच त्यांच्या सहकाऱ्यांच्या पथकाने ही कारवाई केली.